जुन्नर ते कारखाना फाटा हा रस्ता जुन्नर शहर ते शिरोली विविध कार्यकारी सोसायटी दरम्यान अत्यंत खराब झाला असून रस्त्यामध्ये ठिकठिकाणी खड्डे पडलेत. त्यामुळे वाहनांना प्रवास करताना अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रवासी नागरिकांमध्ये या रस्त्यावर प्रवास करणे जिकिरीचे आणि धोक्याचे होऊन बसले. त्यामुळे हा रस्ता ताबडतोब दुरुस्त करावा या मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर येथे उपअभियंता यांना दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी देण्यात आले. वंचित बहुजन आघाडीच्या युवा आघाडीच्या वतीने हे निवेदन देण्यात आले. दिनांक 3 ऑक्टोबर 2024 पर्यंत हा रस्ता दुरुस्त करण्यात आला नाही तर या रस्त्यामध्ये वृक्षारोपण करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने कर्मचारी श्री सांगडे यांनी निवेदन स्वीकारले असून लवकर काम चालू होईल असे आश्वासन दिलंय. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जुन्नर तालुका अध्यक्ष गणेश वाव्हळ, जुन्नर तालुका महासचिव सागर जगताप, युवक अध्यक्ष महेश पठारे, जुन्नर तालुका सचिव राहुल धोत्रे, सूर्यक्रांती प्रतिष्ठान जुन्नर तालुक्याचे संस्थापक अध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य चेतन शेठ साळवे, जुन्नर तालुका युवक महासचिव सागर साळवे, प्रदीप दप्तरे, अजय भाईक, मनोज कांबळे, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी प्रांजल शिंदे, जुन्नर.
आम्ही वंचित बहुजन आघाडी मार्फत जुन्नर येथे PWD ऑफिसमध्ये आलो आहे. तर साखर कारखाना ते जुन्नर रोड हा अत्यंत खराब झालेला आहे. या रस्त्यावर असे खड्डे पडलेले आहेत की त्या खड्ड्यांमुळे लोकांचे ॲक्सिडेंट होत आहेत, तिथं लोकांच्या जीवाला धोका आहे. तर त्याची तक्रार आम्ही देण्यासाठी इथं PWD ऑफिसला आलेलो असताना त्यांना एक निवेदन देतोय की येत्या 8 दिवसामध्ये या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत त्या ठिकाणी त्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम केला जाईल. तर सदर अधिकाऱ्यांनी याबाबत दखल घ्यावी. धन्यवाद.
सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहोत. जुन्नर ते कारखाना फाटा त्या दरम्यानचा जो रोड आहे तो अत्यंत खराब झालेला आहे. त्याच्यामध्ये जागोजागी खड्डे पडलेले आहे. सध्याचं वातावरण पाहता पावसाळी वातावरण आहे, रस्त्यामध्ये जागोजागी खड्डे पडलेले आहे. अशा याच्यामध्ये नागरिकांना प्रवास करताना खूप त्रास होतोय, खूप खड्डे आहे, त्यामुळे जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. तरी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या युवा आघाडीच्या वतीनं या ठिकाणी महेशजी पठारे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शक यांच्या निवेदनाद्वारे या ठिकाणी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर यांना एक निवेदन देण्यात आलेले आहे की येत्या 3/10/2024च्या आतमध्ये येत्या 8 दिवसामध्ये हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा, अन्यथा खड्डे पडलेल्या रस्त्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहोत, अशी या ठिकाणी निवेदन आम्ही अधिकाऱ्यांना देणार आहोत. तरी आमची विनंती आहे की या ठिकाणी येत्या 8 दिवसामध्ये आपण हा रस्ता ताबडतोब दुरुस्त करावा, अन्यथा आम्हाला त्या ठिकाणी रस्ता रोको आणि वृक्षारोपण आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.